नमस्कार, मी स्वप्नाली Home Made Recipe शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल, हे आहेत वाळलेले खुसखुशीत असे सांडगे. हे सांडगे हरभऱ्याच्या डाळीपासून बनवलेले सांडगे आहेत. हे बनवताना मी पारंपरिक पद्धतीचाच वापर केलेला आहे. आजकाल शॉर्टकटचा जमाना चाललेला आहे, माणसं वेगवेगळ्या पद्धतीने पदार्थ बनवतात, पण मी पारंपरिक पद्धतीनेच पदार्थ बनवते. पारंपरिक पद्धतीने बनवलेले पदार्थ खूप काळ टिकतात. चला मग आपण हरभऱ्याच्या डाळीचे सांडगे बनवायला सुरुवात करूयात. इथे मी हरभऱ्याची डाळ काढून घेतलेली आहे. ही डाळ अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये आहे. आता ही डाळ आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. हरभऱ्याची डाळ भिजवताना आपल्याला यामध्ये काही टाकण्याची गरज नाही आहे, फक्त डाळ आपल्याला पाण्यामध्ये एक रात्र भिजवून घ्यायची आहे. आता यामध्ये मी पाणी घालून घेते. पाणी घातल्यानंतर आपल्याला ही डाळ अशीच पूर्ण रात्र भिजण्यासाठी ठेवून द्यायची आहे. डाळीचे सांडगे बनवण्यासाठी ती डाळ आपल्याला आधी भिजवूनच घ्यावी लागते. आता ही डाळ मी अशीच झाकून 8 ते 9 तासासाठी ठेवून देते. 8 ते 9 तासानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भिजवलेली हरभऱ्याची डाळ काढून घेतलेली आहे. आता ही मिक्सरमधून आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट केल्यानंतर ती अशा प्रकारे दिसते. अगदी आपल्याला त्याची पातळ पेस्ट करून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला डाळ शिल्लक ठेवायची नाही आहे. अशा प्रकारे मी डाळ बारीक करून घेतलेली आहे. आता या सांडग्यांसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी लसूण घेतलेला आहे, 2 चमचे जिरे आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. चवीनुसार मीठही मी यामध्येच टाकून घेणार आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहेत. इथे आपली हरभऱ्याची डाळ ही बारीक करून झालेली आहे आणि मसालाही तयार झालेला आहे. आता एका टोपामध्ये मी हरभऱ्याच्या डाळीची पेस्ट काढून घेतलेली आहे. यामध्येच आपण जो हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला मिश्रण एकसारखं हलवून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला सांडग्यांची चव वाढवण्यासाठी इथे मी बारीक चिरून कोथिंबीर घातलेली आहे. आता हे सर्व पदार्थ आपण एकसारखे मिक्स करून घेऊयात. कोथिंबीर आपल्याला पूर्ण मिश्रणामध्ये एकसारखी हलवून घ्यायची आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये हळदीचाही वापर करू शकता. इथे मी हळद वापरलेली नाही आहे, मला हे असेच सांडगे आवडतात. आता आपण याचे सांडगे करून घेऊयात. अशा पद्धतीने मी तुम्हाला ताटामध्ये सांडगे करून दाखवते. हे हरभऱ्याच्या डाळीचे सांडगे असतात. हे आपण रात्री डाळ भिजत घालून सकाळी बनवतो, त्यामुळे हे सांडगे सुकल्यानंतर खालून चपट्या आकाराचे दिसतात. त्यामुळेच या सांडग्यांना आपण फेसाचे सांडगे सुद्धा म्हणतो. अशा पद्धतीने इथे माझे सांडगे करून तयार झालेले आहेत.
आता हे तयार झालेले सांडगे आपल्याला कडकडीत उन्हामध्ये चांगले सुकवून घ्यायचे आहेत. सुकल्यानंतर हे सांडगे खाण्यासाठी तयार होतात. आज तयार केलेले उन्हाळा स्पेशल हरभऱ्याच्या डाळीचे सांडगे तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.